जय भवानी, जय शिवराय. अरे वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचेच लागते. अरे वाघाची आई बनायला काळीजही वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजाऊ तुमच्यापुढे आमची मान सदैवच झुकते. म्हणून तर जिजाऊ तुमच्यापुढे आमची मान सदैवच झुकते. अखंड हिंदुस्थानाचा ताटकणा जागवणारा प्रथम महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाला उलट टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणारे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्यांचा धगधगता इतिहास आठवला की आज 375 वर्ष झाली तरी अंगावर काटे आणि गर्वाने अभिमानाने मन भरून येते, असे तलवारीच्या पाठीवर मरण पेरून धरणारा अखंड हिंदुस्थानाचा छावा श्रीमान छत्रपती संभाजी महाराज. या सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन व मानाचा मुद्रा करतो. या सर्व महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र कसा असेल त्यासाठी एकच सांगेल, तुकारामांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, शिवरायांचा सुवर्ण काळ म्हणजे महाराष्ट्र, पावित्र्याच्या सरीनं हिरवगार झालेलं रान म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे महाराष्ट्र, जिजाऊंची शिकवण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. खरं तर ज्या मातेनं आपल्याला वाघासारखं जगायला शिकवलं त्या या महाराष्ट्राच्या मातीत आपला जन्म झाला. आणि या महाराष्ट्राच्या मातीत 12 जानेवारी 1858 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे मालोजीराव जाधव व म्हाळसाबाई जाधव यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊंच्या कार्याबद्दल माहीत नसेल असा एकही माणूस आपल्याला सापडणार नाही. त्यांनी फक्त स्वराज्याचे स्वप्न पाहिलेच नव्हे तर ते सत्यातही उतरवले. 1605 साली जिजाऊ आणि शहाजीराजा यांचा विवाह झाला आणि त्या मराठमोळ्या मातीत नांदायला आल्या. पण त्यांनी पाहिले की भावकी भावकीमध्येच युद्ध सुरू आहेत, भावकी भावकीलाच मारायला तयार आहे. या सर्वांना जर एकत्र आणायचं असेल तर गरज होती ती स्वराज्याची. त्या काळात तब्बल 5 सुलतानी सत्ता या महाराष्ट्रावर धुमाकूळ घालत होत्या. अशा या बिकट परिस्थितीतही जिजाऊंनी स्वराज्याच्या या संकल्पनेचे स्वप्न पाहिले आणि अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात दरवळली, नगारा वाजला, शाहिरी साथ चढला, डंका डोंगरांपलीकडे सांगत सुटला, मराठ्यांच्या तलवारी शत्रूंवर धडाडणार, सह्याद्रीवर पुन्हा एकदा भगवाच फडकणार. इतिहासाचं पहिलं पान जिजाऊंनी लिहिलं होतं. अन्याय अत्याचाराच्या विरोधात कोणीतरी नवा इतिहास घडवणार होतं.
तब्बल 375 वर्षांपूर्वी जिजाऊंनी शिवरायांना असं काय दिलं की त्याच्या बळावर त्यांनी एवढं वैभवशाली स्वराज्य उभं केलं? काय दिलं तर विश्वास दिला. या रयतेचं रयतेसाठी स्वराज्य तुम्हाला उभं करायचं आहे शिवबा. आज जरी आपली रयत पारतंत्र्याच्या अंथरुणावर झोपत असली तरी उद्याच उगवणारा सूर्य हा आपलाच असणार. अहो तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती. अहो तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती. स्वराज्य स्थापन करण्याची धमक फक्त जिजाऊंच्याच मनगटात होती, फक्त जिजाऊंच्याच मनगटात होती. शिवरायांच्या जन्मानंतरच स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना रामाच्या भीमाच्या गोष्टी सांगितल्या, त्यांना राजनीती शिकवली, समान न्याय कसा द्यावा याची वृत्तीही दिली, अन्याय करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडसही दिले. आग्र्याहून सुटका असो किंवा अफजल खानाचे संकट किंवा शाहिस्ते खानाचे संकट, या सर्वांमध्ये शिवरायांना जिजाऊंचे मार्गदर्शन व आशीर्वाद लाभले. आणि अखेर तो दिवस उजाडला. हजारो वर्षांची गुलामगिरी मोडत शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि 6 जून 1674 साली शिवरायांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. पण शिवरायांच्या राज्याभिषेकास 17 जून 1674 साली जिजाऊंनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. या अशा या महान मातेला मी त्रिवार वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.